कमॉन.
नारायणाची समर्पयामि.
नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे चतुर्थीचा पहिला दिवस. तुम्हा सगळ्यांना हॅपी चतुर्थी. तर आपण आता बरोबर 10:30 वाजता उठलोय. रात्री लेट आल्यामुळे थोडा लेट झाला उठायला. 10:30 वाजता उठून आपण तयारी वगैरे केली आहे आता, आणि आता आपण चाललोय देवाच्या पाया पडायला. देवाच्या मूर्तीची पूजा आहे ना, आणि सकाळी 5 वाजताच केली होती. भटजी आपल्याकडे लवकर येतात ना त्यामुळे, आणि सगळ्यात पहिले आपल्याकडे भटजी येतात 5 वाजता, मग त्यानंतर सगळ्यांकडे जातात. म्हणजे आपण लवकर का ठेवतो, कारण आपण हॉटेलवरूनच लवकर येतो 4 वाजेपर्यंत, 4:30 वाजेपर्यंत. त्यामुळे आपण काय करतो, आंघोळ वगैरे करून, आपण म्हणजे कोणतरी घरातली लेडीज माणसं आंघोळ वगैरे करून, आणि यांनाच दरवर्षी पूजा करतो 5 वाजता. तर त्याप्रमाणे 5 वाजता पूजा झालेली आहे ऑलरेडी. आता फक्त आपण फूल वगैरे घालूया देवाला. आणि आता वाजलेत 12. मी उठून आंघोळ वगैरे करेपर्यंत 12 वाजलेत.
पूर्ण आता तर मोदक मोदक करायचं.
ये आपण बाप्पाची पूजा करूया ना, बाप्पाची पूजा करूया ना. इथे उभा राहा माझ्याबरोबर, हात जोडून असं उभा राहा. हा
हे मी दिलंय.
हो, हे घे. लाव. त्या बोटात, त्या बोटात, हे बोट, हे बोट, हे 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 याच्या बाजूचं हे हे बोट. हा उघड, हे बंद ठेवायचं. ते उघड, ते उघड पण. हा उघड. ओके ओके, त्यात बुडव आणि धरून राहा तसंच. बाप्पाला बाप्पाच्या पायावर ठेव, पायावर लाव, पाय कुठे आहेत बाप्पाच्या? हा लाव, लाव तिथे लाव. हा लाव. नमो कर, इथे उभा राहा, नमो करून. हा मी लावतो.
हे घातले ना म्हणून काय दिसत नाहीये.
हो हो हो, फक्त नमो करू.
हातातलं पण.
एकदा
माझी शोनी
मी नाही केली.
हे बघ. किती?
मग तेलकट का दिसतो बघू. तेल नाही गेलं.
एकदम रिअलिस्टिक डोळे बनवलेत बघा. डोळे, गणपतीचे डोळेच मेन असतात सगळ्यात. डोळे बघा किती छान आणि जबरदस्त बनवलेत ते. डोळ्यांमध्येच बघून कळतं आपल्याला किती जबरदस्त आहेत ते. बघा टोटल ओव्हरऑल गणपतीची मूर्ती बघा किती छान बनवली आहे, सुंदर एकदम. आणि वरती जो फेट्याचा कलर रोशनने चूज केलाय ना, हा पर्पलवाला, तो एकदम वेल्वेटमध्ये आहे आणि एकदम सुंदर दिसतोय. सुंदर म्हणजे सुंदर, सगळ्यात जबरदस्त जर काय दिसतंय तर गणपतीचे डोळे आणि वरचा फेट्याचा कलर एक नंबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, हे डेकोरेशन यार खूप टाइम लागतो याच्यात. हे आपल्याला त्यांनीच करून दिलंय, पण डेकोरेशन सुद्धा एक नंबर केलंय. आपल्या गणपतीला एकदम शेवटपर्यंत टाइम देऊन एकदम लास्टला आपला गणपती बाहेर काढलाय आपण ना, त्यामुळे त्यांनी पूर्ण टाइम देऊन गणपती आपल्याला डेकोरेट करून दिलाय. जसं की हे झालर, हे गळ्यात चेन टाईप वगैरे, हे सगळं सगळं तर त्यांनी एकदम आपल्या गणपतीसाठी वेगळा टाइम, स्पेशल टाइम देऊन करून दिलाय. आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता किती भारी एक नंबर डेकोरेशन केलंय बघा. ह्या वर्षी आपलं डेकोरेशन चेंज आहे, दरवर्षी आपलं थोडंफार सेमच असतं, पण ह्या वर्षी जे डेकोरेशन केलंय ते एक नंबर सुंदर केलंय डेकोरेशन. त्याच्यात आपला काय हात नाही, आपण हॉटेलवरतीच होतो त्यामुळे काकाने हे तू केलंय, वा वा वा, हे सोहर्षने केलंय आमचे, हे तू लावलंय, हो हे तू दिलं, ओके ओके, हे सोहर्षने केलंय हा, होय ना, ते पण तू केलं.
हे मी दिलंय. हे मी दिलंय. हे रोशनला दिलंय मी. हो, हे पण मी केलंय.
थम्सअप दाखव, असं कर असं कर, गणपती बघायला या म्हण.
गणपती बघायला या.
हा ओके. तर आता आपलं काम फक्त एवढंच आहे की लक्ष ठेवायचं घरातल्याने की हे समई कायम पेटत राहायला पाहिजे. गणपती जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत समई कायम पेटत राहिली पाहिजे आणि अगरबत्ती चालू राहिली पाहिजे. तर हे काम आम्ही सोहर्षला देतो. होय ना सोहर्ष? होय ना बाबू? तू बघणार ना, लक्ष ठेवणार ना? मांजराला यायला देऊ नको. हा, तर मी सांगतो होतो गणपतीचं, गणपती एक नंबर जबरदस्त, कलर कॉम्बिनेशन सुद्धा जबरदस्त आहे एकदम. कपड्याचा म्हणजे धोत्राचा कलर सुद्धा बघा एक नंबर दिलाय करून, म्हणजे धोतर एक नंबर कलरचा आणलाय.
पैशा पैशा
हा बोल.
नंतर गणपती आणणार ना, नंतर ना मांजर येणार ना, तिला फक्त मी उचलणार आणि गणपती दाखवणार.
हा हा ठीक आहे, दाखव. हा दाखव सोनू.
आपल्या मांजरीला मी दाखवणार, लोकांच्या नाही.
ठीक आहे ठीक आहे, दाखव. हा नको दाखव, ठीक आहे, आपल्या मांजरीला दाखव उचलून. हा गणपतीच्या पाया पडव. <laughs> तर बघितलं, मांजराला गणपती दाखवणार आहे आमचा.
नवीन आणली की, नवीन आणली की.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. तर आता आरतीची तयारी झाली, आपण जातोय बाहेर आरतीला. आणि खोलीत येऊन बोलायचं खास कारण म्हणजे असं की बाहेर भरपूर गडबड आहे. गणपती असल्यानंतर तुम्हाला माहिती आहे घरात किती गडबड असते, तशीच आपल्या घरात 24 तास गडबड असतेच, पण आता जास्तच गडबड आहे. म्हणून मी या खोलीत येऊन बोलतोय की आवाज येऊ नये बाहेरचा आणि तुम्हाला क्लिअर ऐकू यावं माझा आवाज आणि मला पण कॉन्सन्ट्रेट व्हावं मी काय बोलतोय त्यावरती म्हणून. तर आता आपण बाहेर जातोय आरतीसाठी, तुम्हाला दाखवतो आरती आपल्याजवळ कशी होते ते. तर आपण ट्रायपॉडवरती मोबाईल सेट करणार आहोत. तुम्ही बघा, आपण आरती 1 मिनिटाची टाकणार आहोत, जास्त मोठी टाकू शकत नाही. 1 मिनिटाची आरती आपण टाकतो आहोत आणि त्यात माईकवरती बघूया, कदाचित माईक लावून पण म्हणजे क्लॅरिटी भेटेल. जर क्लॅरिटी नाही भेटली तर माईकच्या शिवाय पण लावू, बघूया. सो आता आपली आरतीचा टाइम झाला आहे, चला पळूया आरतीसाठी.
नारायणाची समर्पयामि.
राम राम केशव माधवं गोपिकावल्लभं जानकी. हरे राम हरे राम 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनं तेहनाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे.
बाब्याला पण गेले.
गणपती बाप्पा मोरया.
घाल पटकन.
एका आयडिया करतोय मरे काय
ऐक, ह्या मार मरे, ड्रिल मारून लाव ना तो,
वर ठेवचा तो फक्त.
मारला
मग त्याच्यात लाव ना, याच्यात मार रे, टॅप आम्हाला एखादा सर तो
त्यात नाही, एका एका ओलत नाही मरे.
फळी ठेवलेन वहिनीन तेका ना खिळो मार. फळी ठेवलेन बघ लाकडाची पातळ तेका, आणि फळी इकडे लाव आणि ह्याच्यातून खिळो घालून फळी एक लाव.
अरे ह्याच्यातून खिळो घालून खिळो ह्याच्यात घालतलो खंय तो सांग.
ह्याच्यात नाही रे, ह्याच्यात घाल ना.
एका
काय या
ड्रोन मारू.
ड्रिल करू का?
मग मार ना तर मशीन.
आणि अजून थोडी लाइटिंग यायची बाकी आहे, जसं की हे काम करताय तुम्ही बघितलं, त्याच्यावरती लाइटिंग आल्यानंतर अजून जबरदस्त दिसणार आहे. ओव्हरऑल लुक तर एक नंबर आहे, फक्त फक्त लाइटिंग यायची बाकी आहे. एक लाईट मेन आली की ती जबरदस्त दिसणार आणि एक बल्ब तिथे, दोन गोष्टीचं राहिलं आहे जुगाड. कारण काय झालं, वायर शॉर्ट पडत होती, आपला बोर्ड आहे तिथे आणि हे लाईटचं कनेक्शन आहे इथे, त्यामुळे तर आता इथे चेहऱ्यावरती लाईट पडत नाही, तर इथे बल्ब लावायचा एक आणि एक ती इकडनं चेहऱ्यावरती लाईट मारणार आहोत ती. तर आपली गणपतीची पूजा झाली आहे, आता आपण पाय वगैरे पडलं मस्त. घरातली काय करतायत ते बघूया, घरातल्यांची तयारी काय कुठपर्यंत आली आहे ते दाखवतो तुम्हाला, चला. आणि जेवण इकडे रेडी झालंय बघा. सकाळी 10 वाजता मी जेव्हा उठलोय तेव्हा रेडी आहे जेवण, तेव्हापासनं फक्त मोदक चालू आहेत करायचं काम, बाकी जेवण सगळं रेडी आहे, पूर्णपणे जेवण रेडी करून ठेवलंय सगळं त्यांनी, जराही काय रेडी नाही करायचं, सगळं डाळपासून भाजीपासून कोशिंबीरपासून चटणीपर्यंत सगळं करून ठेवलेलं आहे रेडी, पूर्ण एक नंबर जेवण. पहिल्यांदा असं झालं की आपल्या घरात जेवण 10 वाजता रेडी झालंय.
आणि काय केलेलं नाही.
नाही, 5ला उठला, पूजा बिजा केली.
पूजा केली आणि झोपला जाऊन.
घे तुमचा मोदक बनवचं काम संपताला का नाही?
नाही, मी पाना वाढतो.
सरिता, सरिता झोपलाच नाहीये तो एक मिनिट.
ते का ठेवले मोदक उकडत?
ठेवलं?
कृष्णाची पूजा केली, डोंगर काढून आणली, पहाटे दिसलं
हा, किती मोदक बनवलं?
अरे आता हे किती आहे हे पाच देवाची पाना, पाच पाच मोदक उकड, पाच पानावर आणि खातीत
तसं. हार हार घातले पूर्वाचा, म्हणजे करत आहे तो, झोपलाच नाही एक मिनिट.
हळू बोला.
तितके, खातीत तितके मोदक भरपूर.
हा हा
50 माणसांचं जेवण आहे हे आता.
हा, मग कितके मोदक करतात आता?
50 दुने 100, 100 आणि गणपतीला 21 मोदक.
वा,
आणि हे बघ जेवण बघ, जेवण बघ, बघ केलं आता जेवण टाकू.
दाखवले दाखवले दाखव.
साधारण 150, हो 150 मोदक हवे तो.
काय ठेव.
फुललेल्याचं बघूया.
या घे.
150 मोदक हवे. हे बघ केळीची पानं, आता पानं मांडायची.
चला पानं मांडा, आई पानं मांडते.
धुवून घ्या आई पानं.
मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलेलं आपण सगळ्या घरातल्यांचं इंट्रोडक्शन दिलं, पण काकीचं दिलं नव्हतं. ही आहे आमची सरिता काकी, सोहर्षची मम्मी. हिचंच इंट्रोडक्शन राहिलेला, हिचंच इंट्रोडक्शन राहिलेला मागच्या वेळी आपण होतो तेव्हा. आ सोहर्ष कोणतं माहितीच आहे बाबू आमचा.
सोर्स कोणतं तुम्हाला माहितीच आहे.
आई इकडे पानांचं कटिंग करते, जी पानं आता देवाच्या नैवेद्याला दाखवायला लागणार आहे त्याचं पानांचं कटिंग चालू आहे इकडे. आणि इकडे मी ह्याला घेऊन उभा आहे, दाखवतो बघा. हा कार्टा अंगावर चढून बसलाय. तर आई आपलं काम करते, घरातली आपलं काम करतायत. तर आपण जरा हॉटेलवर फेरी मारून येऊया, बघूया हॉटेलवरती काय आहे ते. हॉटेल तर चालू आहेत आपले, बघून येऊया काय कोण कोण काय करतायत ते. आता आपण आलोय आपल्या हॉटेलवरती आणि बघा रस्ता किती शांत आहे, गिराईक तर कोण नाही आतमध्ये बघा. हा पण बसला इथे, मी बाहेर फिरतोय, गिराईक कोण नाही, फक्त एकच ट्रक आहे बघा हा, आणि तिकडे एक फोर व्हीलर. जसं की कोणतरी गावाला येतात ना लोक, ते सगळे जर जेवायला थांबलेत तर, बाकी असं कोण नसतं जेवायला. तर हे बघा हे लक्झरी वगैरे हे सगळे रिकामी जात आहेत, यात कोण माणसं दिसणार नाही तुम्हाला, हे ड्रायव्हरच फक्त जेवायला असतात. आणि आपलं हॉटेल उघडं फक्त ड्रायव्हरांसाठीच आहे, किंवा कोणतरी असे जे चाकरमाने किंवा जे गावाला येणारे लोक आहेत ना त्यांच्यासाठी म्हणून आपण उघडं ठेवतो. ड्रायव्हर लोक वगैरे त्यांना जेवण मिळावं टाईमवरती, आणि एक विश्वास असतो ना, त्यांना माहिती आहे की कारगिलमध्ये जेवण 15 वर्षापासून भेटतच आहे, त्यामुळे आपण हे चालू ठेवतो. रस्ता बघा फुल लॉकडाऊन सारखा एकदम सुना सुना, एक गाडी गेली ती एक, आणि इकडे गाड्या नाही आहेत बघा, कधीपासून रस्ता सुना सुना पडलेला आहे पूर्ण एकदम. ह्या साईडला टू व्हीलर एक चालली आहे ती, एकाच दुसरी गाडी ही आता रिक्षा दिसते ती, कारण हे रेल्वेला येणारे लोक आहेत ना त्यांची, ते स्टेशनवरती उतरले की रिक्षाने येतात वगैरे म्हणून. पण गाडी तुम्हाला एकही दिसणार नाही असं आहे. गिराईक तर भाई कोण नाही होतं जास्त, दोन चार दोन चार कस्टमर होते. आणि बाकी इंडियनच्या ऑर्डर चालू नाही आहेत, कारण रमेश काका जे आपले मराठी कुक आहेत, इंडियनच्या ऑर्डर मारणारे, ते गेलेत आपल्या घरी गणपतीला. त्यामुळे आपल्याला काय <clears throat> इंडियनच्या ऑर्डर घेता आले नाही, म्हणून आपण चायनीजच चालू ठेवलेलं. तर चायनीजचे दोन चार ऑर्डर होते, ते घेतले वगैरे. आणि बाकी इंडियनच्या ऑर्डरसाठी आपण पप्पांजवळ पाठवलं तिकडे समोरच्या हॉटेलमध्ये. तर त्या हॉटेलमध्ये कसं आहे, नेपाळी आहे जो कुक आहे इंडियनचा तो, त्यामुळे विषय काय आहे की तिकडच्या कुकला <clears throat> सुट्टी वगैरे काही नाही, नेपाळ्यांना काय आपल्या दसऱ्यालाच लागते ना, तर त्यासाठी इंडियनच्या ऑर्डरसाठी तिकडे पाठवलं त्यांना. वो उसको बोल सुमन को, हाँ अभी किधर जा रहा है. हार वगैरे आला होता सकाळी, तर तो आता हार घेतलाय आपण देवासाठी, गणपती बाप्पासाठी, आणि आपण निघालोय आपली स्विफ्ट घेऊन घरी. तर आपलं आता घरी जाण्याचं कारण म्हणजे फक्त एकच, आपण जेवायला चाललोय. गणपतीच्या पहिल्या दिवसाचा पहिला महाप्रसाद, महाप्रसाद हो, महाप्रसादाचाच लाभ आपण घ्यायला चाललोय घरी. आणि बाकी एरवी तर आपण स्किप करू शकतो यार, पण पहिल्या दिवसाचा कधी महाप्रसाद स्किप नाही केला पाहिजे. तसं तर आपण 11ही दिवस आपल्या घरीच जेवतो, पण पहिल्या दिवसाचा महाप्रसाद स्किप केलाच नाही पाहिजे. 11 दिवस समजा पॉसिबल नसेल तर ठीक आहे, तो वेगळा विषय, ते जाऊ दे सगळं, पण सांगतोय तुम्हाला. आता आपल्याला स्टॉपवरती एक छोटासा ऍक्सिडेंट झालाय, तुम्हाला दाखवतो, जरा लांबूनच दाखवतो, आपल्या ओळखीच्या लोकांचा आहे, त्यामुळे पूर्णपणे एक्सपोज करत नाहीये, पण ठीक आहे दाखवतोय. त्यांची चूक काही नाही, समोर येणाऱ्या गाडीची चूक आहे, तरी पण आपण तुम्हाला दाखवतो. उगाच लोकांचं कशाला उगाच एक्सपोज केल्यासारखं करायचं. इथूनच बघा, हे बघा, सिरियसली सिरियसली एवढी गरमी होते सांगू नाही शकत. एसीत बसल्यावर ना तोंड सुकतंय, जर बाहेर उतरलं तर डोक्यावर घाम येतोय, पण एसीत बसलं तर तोंड सुकतंय, एवढी बाहेर गरमी आहे. अचानक थंड वातावरणात आल्यानंतर असं होतंय. कमॉन. तर पहिल्या दिवशी नैवेद्यात आपल्या ताटात काय काय आहे ते बघा. सगळ्यात नंबर 1ला आहे बटाट्याची भाजी, नंबर 2ला आहे कोबीची भाजी, नंबर 3ला आहे उसळ, 4thला आहे सोलकढी, 5thला आहे मोदक आणि 6thला आहे माझं फेवरेट रायता. त्यानंतर 7thला आहे कोशिंबीर, 8thला आहे भेंड्याची भाजी, त्यानंतर ह्या ताटात दुसऱ्या बघा अळूची भाजी, त्यानंतर दुसरी आहे गवारची भाजी, त्यानंतर आहे वालीची भाजी आणि सगळ्यात सगळ्यात शेवट जर बघितलं तर भात आणि वरण. एकदम टेस्टी जेवण. हे पुरा शुकशुकाट, शुकशुकाट म्हणजे पूर्ण शुकशुकाट, कोणी नाही रस्त्यावरती पण कोण नाही दिसत आहे. आमच्या आम्हीच बसलोय, हे दोन घोडे इकडे बसलेत, बाकी हॉटेल पूर्ण रिकामी आहे. मगाशी जेवण वगैरे झालं, अर्धा तास बसलो मी घरी आणि त्यानंतर आलो हॉटेलवरतीच.
दिवा वगैरे लावला देवाला. आणि तसं तर कोणी नाही, पण आपण काय आपलं कर्तव्य आहे ते पार पाडतोय. जसं की आपल्याला हॉटेल उघडलं पाहिजे, आपल्या पहिल्यापासून आपण करतोय त्याप्रमाणे आता म्हणून आता हॉटेल उघडलंय. कोण येऊ दे नाही तर नको येऊ दे, पण आपला विश्वास कायम असतो. जर माहिती आहे प्रत्येकाला की बाबा कारगिल तुम्हाला गणपतीच्या टाइमला सुद्धा उघडं दिसतं, उघडं भेटणार. शेवटच्या दिवशी 11व्या दिवशी सुद्धा उघडं असतं आपलं हॉटेल. मस्तपैकी मी एडिटिंग करत बसलेलो आणि हे सगळे मोबाईलवरती टाइमपास करतात. अख्खा दिवस झाला हे पण मोबाईलवरती, कारण टाइमपास करून करून कंटाळले. आज लवकरच बंद करणार आहोत हे तर नक्की आहे हॉटेल. जर गिरायकं नसली तर I hope की असतील, बघूया आता पुढे. जग वगैरे उचलून झालेत बघा, तिकडे नेऊन साठवून ठेवलेत आपण. आता ते सकाळी वॉश होणार आहेत. तर आता प्लेट्स उचलायचे आहेत, मेनू कार्ड सरळ करायचे आहेत. आणि थोडी गिरायक आता ही बघा, ही गाडी जी लागली आहे ना स्कॉर्पिओ, तर ह्या गाडीतले गिरायक आपण तिकडे त्या हॉटेलमध्ये पाठवलेत आपल्या. कारण काय झालं आहे की आपल्याजवळ इथे इंडियनचे डिश नाही आहेत, फक्त चायनीज आज चालू आहे. उद्यापासून होणार आहे सगळं चालू, तर त्यासाठी आपण आता <clears throat> समोरच्या हॉटेलात सगळे इंडियनचे डिशवाले गिरायकं पाठवलीत. आणि आता जेवतो आणि जातो म्हणे सर होणारच, 2:30 वाजणारच. आता वाजलेत 1:45. जेवून जाईपर्यंत आपल्याला 2:30 वाजतीलच. कुत्रे भुकत राहते पटकन नाही. बाबू झोपलो. हो. सिम्बाने सगळी सीटला लाळ लावला आणि यार हातावर तर लावला आणि ती लावला नाच, तिकडे सीटवर पण लावला आणि सगळी लाळ. याक, अजिबात आवडत नाही मला लाळ बिळ लावलेले. शी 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 शी. गाडीत वास आला तर मी उद्या सिम्बाला फटके देणारच आहे नक्कीच. तर भाई आत्ता आपण आलोय आपल्या घरी हॉटेल वगैरे बंद करून. आता रात्रीचे वाजलेत बघा किती, ओ my God, 2:45 वाजलेत. मला वाटलंच नव्हतं, मला वाटलं 2 वाजले असतील. सो ठीक आहे, सो असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.